विधानसभा निवडणुकीचा निकालानंतर राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून कोण शपथ घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. निवडणुकीच्या निकालानंतर बारा दिवसाच्या राजकीय नाट्यानंतर अखेर मुख्यमंत्रीपदाची घोषणा करण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस पाच डिसेंबर रोजी मुंबईतील आझाद मैदानावर शपथ घेणार आहेत. दरम्यान Maharashtra चे मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे कोट्यवधी रुपयाची संपत्ती आहे, ज्याचा खुलासा त्यांनी स्वतः निवडणुकीदरम्यान निवडणूक आयोगाकडे केला होता. याच पार्श्वभूमीवर आज आपण त्यांच्या एकूण संपत्तीबद्दल जाणून घेणार आहोत. देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीत प्रतिज्ञापत्रात सादर केल्यानुसार त्यांच्याकडे तेरा कोटी सत्तावीस लाख सत्तेचाळीस हजार सातशे अठ्ठावीस रुपयाची संपत्ती आहे. फडणवीस यांच्या I T return फॉर्मनुसार दोन हजार तेवीस चोवीसमध्ये त्यांचे एकूण उत्पादन एकोणनव्वद लाख तीस हजार चारशे दोन रुपये इतकं होतं. तर दोन हजार बावीस तेवीसमध्ये हा आकडा ब्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजार चौऱ्याण्णव रुपये इतका होता. तर फडणवीसांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्याकडे सहा कोटी शहाण्णव लाख ब्याण्णव हजार सातशे अठ्ठेचाळीस रुपयाची संपत्ती असून त्यांच्या मुलीच्या नावे दहा लाख बावीस हजार एकशे तेरा रुपयाची संपत्ती असल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. तसेच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तेवीस हजार पाचशे रुपयाचे रोख आहे. तसेच त्यांच्या बँक खात्यात दोन लाख अठ्ठावीस हजार सातशे साठ रुपये आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रीय बचत योजना, डाक बचत, विमा बचत यात वीस लाख सत्तर हजार सहाशे सात रुपये गुंतवले आहेत. तसेच त्यांच्या एन एस आय बचत खात्यात सतरा लाख रुपये जमा आहेत. तर एल आय सीमध्ये तीन लाखाची गुंतवणूक आहे. शिवाय त्यांच्याकडे चारशे पन्नास ग्रॅमचे सोने आहेत. तर चार कोटी अडुसष्ट लाख शहाण्णव हजार रुपयाची अचल संपत्तीसुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर असल्याचं या प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे.